बार्शी तालुक्यातील भालगावात यंदा गटबांधणी सुरू झाली. जयश्रीताईंनाही गटात यायचं होतं, पण एक अडचण होती.
तिथेही महिलांची नावं घ्यायला लागल्या. मी आपली बसले म्हणजे असं आपलं आता काही तर कामच नाही असं वाटायलं, कारण आपल्याला शेती नाही काय नाही.
जयश्रीताईंकडे स्वतःचं शेत नव्हतं. शेती असली असती तर आपणही गटात सहभागी होऊ शकलो असतो, अशी खंत जयश्रीताईंना वाटत होती. अशात गावातीलच शबनमताईंनी एक उपाय सुचवला.
आमच्या शेताच्या खालचे ते शेतकरी होते, मला म्हणत होते तुम्ही आमचं थोडं शेत करा. मग मी त्यांना विचारलं, मी म्हणलं आमच्या शेताखाली शेजारी शेत आहे, तुम्ही करत असाल तर 8 एकर शेत आहे, तुम्ही करता का? तर त्या म्हणल्या मला काय एवढं 8 एकर शेत करणं होणार नाही.
एकट्याने एकदम 8 एकर क्षेत्र भाड्याने घेणार तरी कसं? पण इथे शबनमताईंनी जयश्रीताईंना धीर दिला.
मग म्हणल्या तसं होत नाही तर म्हणल्या तुम्ही 4 एकर आणि मी 4 एकर असं करूया म्हणल्या. आणि मला त्यांनी आधार दिल्यामुळं मी हो म्हणले शेतीला आणि 4 एकर करायला तयार झाले.
जमिनीचा प्रश्न तर सुटला, पण आता पुढचाच प्रश्न होता शेतीसाठी लागणारा पैसा उभारणार तरी कसा?
हे म्हणले आपल्याला दोघीला 25-30 25-30 हजार रुपये लागतील. मला एकदम धक्का बसल्यासारखं, एवढं पैसे आपण आणायचे कुठून, काय करावं. मग मी अजून आम्ही शेती करत तर कामाला गेले, कामाला जाऊन पैसे साठवले अजून, मग 10,000 रुपये अजून कमी पडायले.
पैशाची नड काही भागेना. मग मन घट्ट करून जयश्रीताईंनी एक निर्णय घेतला.
माझ्याजवळ झुमके आहेत, मी गहाण ठेवते म्हणलं. तर ती झुमके घेऊन जाताना मला वाईट वाटायलं आणि मग डोळ्यात पाणी येलं माझ्या, तरी पण मी तशीच गेले घेऊन.
गटशेतीत सहभागी होण्यासाठी जयश्रीताईंनी आपले सोन्याचे झुमके गहाण ठेवले आणि मग खंबीरपणे पदर खोचून त्या शेतीत उतरल्या. कामाला जोमाने सुरुवात झाली.
शेत म्हणजे लईच गवत वगैरे होते, ते तुरीचे सडे होते मोठे मोठे. मग आम्ही 4-5 दिवस आम्ही दररोज जायचं वेचायला. आम्हाला सगळे असं बघून जाता रस्त्याने हसायचे त्यांना आणि मला, बघा नवीन शेतकरी चालले शेतात म्हणायचे.
जयश्रीताईंच्या सोबतीला शबनमताई तर होत्याच, शिवाय अख्ख्या गटाची साथही त्यांना मिळू लागली. फवारणीच्या वेळी तर महिलांनी कमालच केली.
फवारणीचा टाईम आला, मग इथं लाईट पण नाही आणि पाण्याची पण सोय नव्हती आणि विहीर होती पण विहिरीपासून शेत पण लांब होतं आणि वाहतूक जास्त होती. मग काय केलं की आम्ही सगळ्या महिलांनी, गटातल्या 11 जे महिला आहेत, आम्ही विहिरीतून पाणी शेंदलं आणि त्याची वाहतूक करून फवारणीसाठी मदत केली.
गटाच्या मदतीने आज एका पडीक जमिनीवर जयश्रीताई आणि शबनमताई यांनी सोयाबीनची उत्तम शेती फुलवून दाखवली आहे.
150 160 अशा सोयाबीन शेंगा बघितल्या की इतका आनंद वाटायचा की आता आपण केलेल्याचं काहीतरी चीज झाले असं वाटायचं.
येणाऱ्या बंपर उत्पादनातून आपले झुमके आपण नक्कीच सोडवून आणू शकू याचा पक्का विश्वास जयश्रीताईंना आहे.
एक तोळा ठेवला तर पुढच्या वर्षी ते 2 तोळे घेतील, त्या सोयाबीनवर 2 तोळे घेऊन ते घालून हिंडतील वाटतं.
पैसे पण हातात येतील, माझं झुमकं पण येतील आणि माझी इथून पुढची पण कामं चांगल्या प्रकारे होतील.